महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पिंपळनेरमध्ये भाजपाचे वाणी समाजाला उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवकपद देऊन दिला न्याय. पालकमंत्री नामदार जयकुमार रावल भाजपाकडून सत्कार. वाणी समाजाला राजकीय आणि प्रशासकीय सत्तेच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीने पिंपळनेर नगर परिषदेत ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. उपनगराध्यक्षपदी योगेश नेरकर यांची निवड आणि भाजपाच्या कोट्यातील एकमेव स्वीकृत नगरसेवकपदी डॉक्टर दयानंद कोतकर यांची नियुक्ती करून भाजपाने वाणी समाजाला न्याय दिल्याची भावना पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांनी व्यक्त केली आहे. नुकताच पिंपळनेरच्या उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, कुणाल पाटील, धुळे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपलकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाणे आदी मान्यवर उपस्थित होते. पिंपळनेर नगर परिषदेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्षपद हे अनुसूचित जमातीसाठी राखीव होते आणि या जागेवर भाजपाच्या योगिता जितेश चौरे यांनी विजय मिळवत नगराध्यक्षपदावर आपली निवड सुनिश्चित केली. त्यानंतर उपनगराध्यक्षपदाची निवडणूक पार पडली, ज्यामध्ये भाजपाचे योगेश नेरकर यांची बहुमताने निवड करण्यात आली. तसेच नगर परिषदेत भाजपाच्या वाट्याला आलेल्या एकमेव स्वीकृत नगरसेवक पदावर डॉक्टर दयानंद कोतकर यांची नियुक्ती करण्यात आली. या दोन्ही महत्त्वाच्या पदांवर वाणी समाजातील प्रतिनिधींना संधी देऊन भाजपाने सामाजिक समतोल साधण्याबरोबरच प्रभावी सोशल इंजिनिअरिंग केल्याचं राजकीय जाणकारांकडून सांगितलं जात आहे. वाणी समाजाचा व्यापार, शिक्षण, सामाजिक सहकार क्षेत्रात मोठा वाटा असून आजवर राजकीय प्रतिनिधित्वाच्या बाबतीत अपेक्षित संधी कमी मिळाल्या होत्या. भाजपाच्या या निर्णयामुळे समाजात नवचैतन्य निर्माण झालेलं असून युवकांमध्ये राजकारणाबद्दल सकारात्मक वातावरण निर्माण होतं आहे. या निवडीबद्दल भाजपाचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच वाणी समाजातील मान्यवरांनी समाधान व्यक्त केलं आहे. भाजप हा सर्वसमावेशक आणि विकासावर विश्वास ठेवणारा पक्ष असून प्रत्येक समाजाला न्याय देण्याचे काम करतो, असे मत यावेळी मंत्री रावल यांनी व्यक्त केले आहे.